नमस्कार मित्रांनो, तुमचं या चॅनलच्या वतीनं प्रथमतः स्वागत. मित्रांनो, नवीन भूसंपादन कायदा या भूसंपादन कायद्याअंतर्गत एखादा नॅशनल हायवेमध्ये जमीन भूसंपादन केली असेल तर ह्या भूसंपादनाचा अवॉर्ड हा भूसंपादन कायद्याच्या अंतर्गत तीन प्रमाणे तयार केला जातो. हा अवॉर्ड चॅलेंज करायचा असला तर अवॉर्ड हा कोर्टामध्ये चॅलेंज होत नाही. तसेच कधी कधी काही लोक रिट पिटिशनद्वारे हा अवॉर्ड चॅलेंज करत असतात, तर हा अवॉर्ड रिट पिटिशनद्वारे सुद्धा चॅलेंज केला जाऊ शकत नाही. तर आपण जनरल प्रमाणे प्रांत अधिकारी हा भूसंपादनाचा अवॉर्ड कलेक्टरच्या मार्फत कलेक्टरच्या आदेशाने करत असतो. हा आर्बिट्रेशनल अवॉर्ड असल्याकारणानं याविरुद्ध जे अपेलेंट अथॉरिटी म्हणजे जिथं अपील दाखल करता येतं अशा ठिकाणी हा भूसंपादनाचा अवॉर्ड चॅलेंज करता येतो. तर रिट पिटिशन किंवा सिव्हिल कोर्टाद्वारे हा अवॉर्ड चॅलेंज करता येत नाही. धन्यवाद.